पण हा मी याला सांगितलं, अहो मी देहून आलो, तू का म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला म्हणलं, ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं.
माझ्या डोळ्यात पाणी येतोय माझ्या मराठ्याचे, तुमचं मा रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मा तिकडं. आला पंधरा दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला कळतं.
महाराज.
मला संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडं.
ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले.
एवढा मोठा लागून गेला नाही. देवाला सुद्धा माझ्या पप्पा पुढे झुकावं लागलं तर तू कोण राहिला?
देव माया पप्पाच्या पाया पडन, आमचा देव पांडुरंग आहे, पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन, एवढा जरांगे मोठा झाला. एखाद्याचे शंभर अपराध भरतात. आमच्या भगवान श्रीकृष्णाने सांगितले शिशुपालाचे शंभर अपराध भरल्यावर त्याला मारलं, तसं या जरांगेचे शंभर अपराध भरलेत. आणि शंभरावा अपराध कोणचा आहे? तर ह्या जरांगेनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अपमान केला आणि तो मी कधीच सहन करू शकत नाही. मी कशासाठी गेलो तिथे स्टेजवर? स्टेजवर गेलो त्या जरांगेंना म्हणलो, सगळे लोक म्हणत होते पाटील पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, जरांगे पाटील पाणी प्या, अशा पद्धतीने घोषणा झाली होती. एक लहान लेकरू गेलं, हातात बाटली दिली, जरांगेने त्यांचं ऐकलं नाही. आणि शेवटी मी म्हणलं बाबा मी देहूवरून आलो, मी काय सरकार नाही, मी नेहमी या सरकारच्या विरोधात भूमिका मांडत आलेलो आहे, मी देहून आलो, आपण एक गलासभर पाणी प्या. तर जरांगे तुम्ही हे एक चॅनलनी ते सगळं व्यवस्थित दाखवलं एका याच्यात, ते नेमके दोघं कोण, जरांगेला समजून सांगणारे ते दोघे कोण? आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या. जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको, का विचार करतायत? कारण जरांगेंच्या लक्षात आलं, मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल, हा कोणतरी मोठा होईल, आणि हा अहमगंड, हा श्रेष्ठत्वतेचा भाव, खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला. आणि जरांगेनी मला काय म्हणले, मला मला काय, मी लय लहान माणूस आहे, माझा किती आम्हाला हाकलून द्या, मला माझ्या अपमान, आम्हाला मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे, तुकोबारायने आम्हाला मान आणि अपमानाचे काय नाही, मी तर फार क्षुल्लक माणूस आहे. पण हा मी याला सांगितलं, अहो मी देहून आलो, तू का म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला म्हणलं, ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले. मी आता मला झोपच नाही लागली. तुम्हाला अजून मी पुढं काही आता एकदम नाही, पुढं काही गौप्यस्फोट करणार आहे जरांगेची, आजच्या याच्यात नाही करणार. याची एवढी एवढी पोरगी एका चॅनलवर मुलाखत गेली, काय म्हणली आहे, आमचा माझे पप्पा एवढे मोठे आहेत की ते देवाला झुकू शकतात, देव माझ्या पप्पाच्या पाया पडन, आमचा देव पांडुरंग आहे, पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन, एवढा जरांगे मोठा झाला. आणि लोक तुम्ही ऐकून कसं घेता लोक? अरे मराठ्यांना आरक्षण मिळावं याच्यासाठी आपण काय लागन ते करू, सरकारला अंगावर घेऊ, काही करू, पण देवाचा काय संबंध, तुकोबारायचा अभंगाचा काय संबंध? हे का कसं काय? मला अनेकांचे फोन आले, ती बारकी पोरगी आहे. अरे बारकी पोरगी आहे, मग ज्यावेळेस लग्नाच्या सोयरिकी होतात का घर बघायला जाते? आईबाप कशी येतं, जसे आईबापाचे संस्कार तसे त्या लेकराचे संस्कार असतात. एवढं एवढं लेकरू त्याची इतकी अहंकाराची भाषा असन तर बाप.